नमस्कार, मी मनाली कदम, महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सुपरफास्ट आणि जनप्रहार
त्याच पद्धतीनं या ठिकाणी लागलेली रणरागिणी म्हणजे अल्पना सोनावणे मॅडम यांना या ठिकाणी मी धनश्री मॅडमना सांगेन की समाज सॉरी सा सावित्रीबाई फुले हा सन्मान त्यांना देऊन सन्मानित करायचं आहे.
त्यानिमित्त आपल्यासोबत सर आलेले आहेत, आहेत, बरेचसे त्यांचे कार्य तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांना इथे आल्यानंतर कसं वाटतं. नमस्कार सर, महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजमध्ये स- सर्वप्रथम तुमचं स्वागत करते आणि आम्हाला सांगा, सतरावा वर्धापन दिनानिमित्त तुम्हाला कसं वाटतं?
समाज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले.
आज जो महाराष्ट्र सुपर सतरावा वर्धापन दिन आहे, अत्यंत एवढं मला आनंद होतो की इथे एवढी लोकं जमली, भरपूर गर्दी झाली आणि आणि मान्यवरांची
मान्यवरांची प्रतिनिधींची या ठिकाणी सर आवर्जून पाटील साहेबांना विनंती करते, जोरदार टाळ्यामध्ये पाटील साहेबांचं या ठिकाणी स्वागत आहे. सरांनी सुद्धा मंचावरती यायचं आहे.
आणि खरंच आज महाराष्ट्र सुपर न्यूजने हे जे कमवलं आहे ते भरपूर काय कमवलं आहे की असे लोक त्यांना लाभले. यापुढे सुद्धा महाराष्ट्र सुपर न्यूजला असं यश मिळणार आहे की जेणेकरून त्यांना ती लोकं जोडत जातील. आज माझ्या मते मी अजून दहा लोक जोडणार आहे. आणि हे जे पत्रकार बंधू सर्व म्हणजे स्वतः ताई एवढी मेहनत घेतात मी बघतोय, खरं त्यांना ॲप्रिशिएशन देईन मी. आणि समाजात हे कुठेतरी एक प्रेरणा खूप मोठं काम करत आहे.
धन्यवाद. त्याच पद्धतीनं जाधव साहेबांना सर बस पाटील साहेबांनी स्थानापन्न व्हायचंय.
आज महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून आज लोकांपर्यंत जे आम्ही लोक शिकण्यासाठी हे पोचवण्याचं काम करत आहेत, गल्लोगल्ली बातमी घरोघरपर्यंत पोहोचवत आहेत.
मी जाधव साहेबांना विनंती करेन दोन शब्द या ठिकाणी जाधव साहेबांनी व्यक्त करावे.
खरंच मी मनापासून आभार मानतो तुमचं आणि दीपक सरांचं, महाराष्ट्र न्यूजचं आणि तुमचं जो जनप्रहार जनप्रहार जो तुमचा वार्ता आहे, हां, त्या माध्यमातून लोक म्हणजे जे जे पोचतात माझ्याकडे पोचवत असतो, रोज मी बघत असतो.
जनप्रहार वृत्तपत्र.
आणि खरंच मला खूप ठिकाणी त्या विचारतात की कोणाचं स्टेटस टाकलंच नाही.
मृत्यूच्या मैदानात मर्दाच्या मनगटाने आणि ध्येयाच्या धुंदीने झुंज करून स्वराज्य निर्माण करणारे कुलवाडी भूषण.